हाय, नमस्कार. चला, तुम्ही म्हणता काय चाललंय, तर आता एवढाच मसाला काढते, परत ना भरणी भरून काढून ठेवेल. इकडं हो का, इथं आणलाय ना तेव्हापासून आम्ही ह्याच्यातच भाजी बनवतोय. पहिल्या दिवशी बनवली वांग, मग ह्याची बनवली वाटाणा, एक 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 ह्याचं चाललंय. आणि आता तुम्ही म्हणता काय चाललंय तर हो का, तुम्हाला दाखवते तवा. आता ह्यो पण गरम आहे, ह्याच्यात ही केलं. मस्त असे आपले घरगुती मटकीच्या डाळीचे सांडगे बनवायचं काम चाललंय. मोकळी भाजी छानपैकी. तर त्यासाठी अगोदर कांदा भाजून घ्यायचा. कांदा, कोथिंबीर, मसाला, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. हे बघा, एवढंच भाजीला लागतं. 1, 2, 3, 4 आणि 5, 5 वस्तू की आपली मस्त अशी गावरान सांडग्याची भाजी तयार. म्हणलं दाखवा सगळ्यांना की सांडगे बनवायचं काम चाललंय म्हणून. आता सांडगे घरीच बनवतोय सगळ्यांना ऑर्डर वगैरे देण्यासाठी, तर मग आता घरी पण नको का भाजी खायला? थोडं गरम झालं ही, मग कसे भारी वाटतात मस्तपैकी. एवढेच आणि एवढेच घ्यायचे. एवढे घेतले ना तरी 4-5 माणसाची भाजी सहज होते. आता आम्ही चौघ आहे, खाऊन शिल्लक राहते सकाळच्याला थोडी. 2 कांदे चिरले मोठे मोठे, ते अगोदर भाजून घ्यायचे चालले. छान असा कांदा भाजला ना, येऊ नको बाळा त्यात हो का. आणि आपला मसाला पण तुम्ही म्हणताय हो का, ह्यो घरगुती काळा मसाला आहे का नाही, हो का, एवढाच टाकायचा. ही सुद्धा जास्त झाला, एवढाच भाजीत वापरला ना तरी एक नंबर भाजी. मीठ नको घेऊ बाळा. आणि थोडाच मसाला का टाकलाय छानपैकी. ह्याच्यात पण आपल्याला छान अशी लसणाची चटणी वगैरे आहे म्हणून लसूण वापरायची गरज नाही, जिरी वापरायची गरज नाही. जिरी लसूण सांडग्यातच आहे ना, त्याच्यामुळे तो का आप्पा खेळा बोला पण बाळा जा. शुभ्रा आमची तशीच करते. कोथिंबीर मस्त अशी कोथिंबीर टाकली ह्याच्यात. जिरी लसूण म्हणजे टाकायची अजिबात सुद्धा गरज नाही. तुम्हाला दाखवू आपण मस्त भाजी, एक नंबर गावरान. शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आमच्यात शेंगदाण्याचं कूट उकळी फुटल्यानंतर न टाकत नाही ते. ह्या भाजीमध्ये असं छानपैकी परतून घेतात अगोदर आणि मग नंतर ना शेंगदाण्याचं कुठे खा बाळा तू, तर टाकू नको कशात पण. झाली सोपी आणि पटकन होणारी भाजी. आणि पाहुणे वगैरे आले ना तर म्हणजे आपल्याला विचार करायला म्हणजे बसावं लागत नाही की आपण कुठली भाजी बनवायची म्हणून. पटकन सांडग्याची भाजी बनवली ना सगळ्यांना आवडते पण आणि खायला पण टेस्टी. पाणी होतं. पाणी ही मोकळीच बनवायची, रश्श्याची नाही बनवायची. रश्श्याची पण बनती, शिजण्यासाठी थोडं पाणी. दी घेऊ नको. झाली. शुभ्रा सगळं उचकापाचकी करायला लागली तोपर्यंत. बा कशी वाटते तुम्हाला शिजल्यानंतर पण मी दाखवते थोडा व्हिडिओ काढून की कशी झाली आहे तरी वगैरे. शुभ्रा कशा बघते डब्यावर. बाय बाय कर बाळा, बाय बाय. उमादी हा गुड नाईट म्हण, स्वीट ड्रीम, टेक केअर. हा हुशार बाळ. चला मस्त अशी भाजी तुम्हाला म्हणलं परत दाखवा कशी झाली. हो का? हो का? छान कशी मस्तपैकी. ज्यांना कोणाला एक नंबर भाजी लागते. आता जेवण करायचं चालले, जेवण घेते.